भारतीय जनता पक्षाचे जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त वायफळ खर्चाला फाटा देत मिरजेतून भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांच्या नेतृत्वाखाली चार ट्रक भरून मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे साहित्य पाठवण्यात आले. भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव यांच्या मातोश्री बानुबी हाजी मुसा जमादार आणि जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते नारळ वाढवून चार ट्रक पूरग्रस्तांसाठी पाठवण्यात आले. त्यामध्ये दोन ट्रक जनावरांना चारा आणि दोन ट्रक भरून औषधे, पिण्याचे पाणी, कपडे, तांदूळ, गहू, ज्वारी, बिस्किटे, ब्लँकेट, गोडतेल, साबण, डाळ, कपडे, पोहे, रवा, आटा असे दोन हजार रेशन किट मराठवाड्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी रवाना करण्यात आले. यावेळी भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव यांच्या मातोश्री बानुबी हाजी मुसा जमादार, प्रदेश सचिव फारुखभाई जमादार आणि जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, फिरोजभाई जमादार, पप्पूभाई अत्तार, नितेश भैया कांबळे, फिरोज भैया शेख, मोहम्मद गौस खाटीक, मंजूर जहीर मुजावर, साकीब पठाण, वसीमभाई शेख, सुभान नदाफ आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार आमचे सहकारी मित्र गोपीचंदजी पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव आमचे जमादार साहेब यांच्या माध्यमातून आज एक अतिशय चांगला उपक्रम राबवला गेला आहे, ज्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ज्या आमच्या अतिवृष्टीमुळं जी पीडित आमचे विदर्भ मराठवाड्यातले आमचे शेतकरी बंधू भगिनी आहेत आणि आमच्या सर्वच कौटुंबिक असणाऱ्या ह्या कुटुंबाला महाराष्ट्रातल्या ज्या अडचणीत आल्या त्यांना मदत करायच्या दृष्टिकोनातून एक चांगलं असं एक सहकार्य त्यांच्या माध्यमातून आज पडळकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलं आहे. आणि त्याचा आज आम्ही या ठिकाणी अतिशय आम्हाला सगळ्यांना दुःख होतं हे करताना, पण आम्ही आज सगळेजण या दुःखाच्या ह्याच्यामध्ये या सगळ्यांना एक मदत छोटीशी जे आमच्याकडनं शक्य आहे ते आम्ही करायचा प्रयत्न करतो. आणि परमेश्वर त्यांना असल्या आसमानी संकटापासून स्वतःला सावरण्याची ताकद देवो, एवढंच आम्ही या ठिकाणी त्यांच्यासाठी आम्ही सगळेजण.